हाय गाईज, मी रुपाली. माझ्या चॅनलवरती मी तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण एक खास आणि नवीन टॉपिक घेऊन आलेलो आहोत. हा टॉपिक खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहे. आजच्या पिढीसाठी हा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी आज जी माहिती तुम्हाला सांगणार आहे त्या माहितीचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. चला तर मग जास्त वेळ वाया न घालवता आपल्या टॉपिकला सुरुवात करूया. आजच्या या युगात लहान मुलांचा स्क्रीन टाईम खूपच वाढलेला आहे. लहान मुलं बाहेर खेळायला जात नाहीत तर मोबाईलवरच गेम खेळत बसतात. स्कूलच्या कामांसाठी सुद्धा त्यांना मोबाईल किंवा लॅपटॉपचाच वापर करावा लागतो. ते कशाला, टीचरसुद्धा व्हॉट्सॲपवर प्रोजेक्टची कामं किंवा होमवर्क त्यांना देत असतात. नेत्रचिकित्सकांचे असे मत आहे की दोन हजार तीसपर्यंत पंच्याहत्तर टक्के मुलांना मायोपियाला सामोरे जावे लागेल. आता मायोपिया म्हणजे काय? मायोपिया हा एक दृष्टीदोष आहे. या अवस्थेत मुलांना दूरच्या वस्तू स्पष्ट दिसणार नाहीत, त्यांची दृष्टी कमजोर होऊ शकते. मोबाईलच्या अतिवापरामुळे मुलांवर खूप हानिकारक परिणाम होत आहेत. लहान मुलांच्या डोळ्यांवर ताण येतो, त्यांना दृष्टी समस्या येण्याचा धोका जास्त वाढतो. मोबाईलच्या अतिवापरामुळे त्यांची झोप कमी होते, झोपेची गुणवत्ता कमी होते. त्यांना झोप कमी झाल्यामुळे किंवा अपुऱ्या झोपेमुळे त्यांची चिडचिड होते, त्यांना मानसिक तणाव निर्माण होतो, त्यांच्या स्मरणशक्तीवर सुद्धा परिणाम होतो. दोन वर्षापेक्षा लहान मुलांना जर आपण मोबाईल जास्त प्रमाणात दाखवला तर त्यांना बोलण्यात विलंब येतो, त्यांच्या भाषा विकासामध्ये विलंब येतो, मुलांना आकलन कौशल्यामध्ये अडचण येते, त्यांचे समोरासमोरील संवाद कमी होतात. एक प्रकारे लहान मुलांना मोबाईलचे व्यसनच लागलेले आहे, तर ते व्यसन आपण सोडवायला हवे. मोबाईलच्या अतिवापरामुळे शारीरिक आजारसुद्धा होऊ शकतात. एका जागी शांत ठिकाणी बसून मोबाईल बघत बसल्याने त्यांच्या आरोग्यावर सुद्धा परिणाम होतो, त्यांच्या शारीरिक हालचाली कमी होतात, त्यांच्या मानसिक आरोग्यावर सुद्धा नकारात्मक परिणाम होतो. आपण बऱ्याचशा न्यूज बघतो की मुलं, लहान मुलं गेम खेळतात आणि गेम खेळल्यामुळे त्यांना मानसिक त्रास होतो. त्यांना म्हणजे काही मुलं तर अक्षरशः वेडी होतात, त्या मोबाईलमध्येच पूर्णपणे गुंतून राहतात आणि काही वेळा त्यांना सायबर जोखमींनासुद्धा सामोरे जावे लागते. त्यांना सायबर धमक्यासुद्धा येऊ शकतात आणि त्या धमकीच्या भीतीमुळे ते म्हणजे धमकीमुळे ते घाबरून दुसरंही काही पाऊल उचलू शकतात. तर आपली मुलं मोबाईलवर काय बघतात हे सुद्धा आपल्याला माहिती असायला हवं. त्यांच्यावर नजर ठेवायला हवी, त्यांची हिस्ट्री बघायला हवी की मुलं काय करतात.
आता प्रश्न हा आहे की आपल्या मु मुलाला मोबाईलचं व्यसन लागलेलं आहे, तर आता हे व्यसन आपण सोडवायचं कसं, त्यासाठी आपण काय करू शकतो? तर सर्वात पहिली गोष्ट की मुलांना प्रेमाने समजवा. तुम्ही त्यांना रागाने ओरडून किंवा मारून त्यांना समजणार नाही, ते अजून रागराग करतील, अजून चिडचिड करतील. तर त्यांना प्रेमाने समजावा की जास्त मोबाईलचा वापर केल्यामुळे हा हा त्रास होऊ शकतो. त्यांना प्रेमाने जवळ घेऊन समजावा की मोबाईल जास्त प्रमाणात पाहिल्याने त्यांची नजर कमजोर होऊ शकते, तर तुम्ही बाहेर खेळायला जा म्हणून, बाहेर तुमच्या फ्रेंड्ससोबत खेळायला जा किंवा बाकी वस्तूंसोबत, घरात जे आपली खेळणी असतात त्यांच्यासोबत खेळा. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या मुलांना आपण वेळ द्यायला हवा. मुलं मोबाईलचा वापर कधी करतात? जेव्हा आपण त्यांना वेळ देत नाही. आपण आपल्या कामात गुंतलेलो असतो, आपण त्यांच्या हातात मोबाईल देतो की तुम्ही मोबाईल एकदाचा मोबाईल बघा आणि मला माझे कामं आवरू दे. तर आपण आपली कामं आवरून जो आपल्याला रिकामा वेळ मिळतो त्या वेळामध्ये आपण त्यांना जास्तीत जास्त वेळ द्यायचा आहे, त्यांच्यासोबत खेळायचं आहे, त्यांच्यासोबत गप्पा मारायच्या आहेत. आपण जास्तीत जास्त त्यांना वेळ देऊ तर त्यांचा मोबाईलचा वापर आपोआप कमी होईल. तिसरी गोष्ट म्हणजे आपण स्वतः पहिले सुधारायला हवे. आपण जर आपल्या मुलांच्या समोर जास्त वेळ मोबाईल घेऊन बसलो तर मुलंसुद्धा तेच करणार. आपण जे करत असतो त्याचंच अनुकरण मुलंसुद्धा करत असतात. त्यामुळे तुम्ही मोबाईल बघा, पण जास्त वेळ म्हणजे तो समोर असेल, आपला मुलगा आपल्यासमोर असेल तर त्याला अवॉइड करून तुम्ही मोबाईल बघू नका. तर पहिलं प्राधान्य आपल्या मुलाला द्या आणि नंतर मोबाईलला द्या. तुम्ही त्याच्यासमोर मोबाईल बघत बसलात तर तोसुद्धा तुमच्याकडून मोबाईल घेणार आणि तोसुद्धा मोबाईल बघत बसणार. त्यामुळे सर्वात पहिले स्वतःला सुधारा आणि नंतर आपल्या मुलाला सुधारा. चौथी गोष्ट म्हणजे आपल्या मुलांना आपण बिझी ठेवायचं. त्यांना काहीतरी काम सांगायचं किंवा त्यांना खेळणी द्यायची, या खेळण्यांनी खेळा सांगायचं किंवा कुठल्या तरी कामामध्ये त्याला व्यस्त करायचं किंवा सापशिडी, ल्युडो, चेस वगैरे असे घरात बसून, कॅरम असे घरात बसून खेळण्यासारखे सुद्धा गेम असतात. त्या त्या गेममध्ये त्याला खेळण्यासाठी प्रोत्साहित करायचं की हे गेम तू खेळ, किंवा त्याची खेळणी असतात त्या खेळण्यांनी खेळायला सांगायचं किंवा काहीतरी काम द्यायचं किंवा होमवर्क द्यायचा, त्याला बिझी ठेवायचं. त्याला बि तो बिझी राहिल्याने त्याचा मोबाईलचा वापर आपोआप कमी होईल. पाचवी गोष्ट म्हणजे त्याला मित्र बनवण्यासाठी प्रोत्साहित करायचं. त्याला समजावायचं की तू जास्तीत जास्त तुझ्या फ्रेंड्ससोबत खेळ, बाहेर जा, बाहेरचे गेम खेळ. मोबाईलवर गेम खेळत बसण्यापेक्षा तू बाहेर जा आणि बाहेर अंगमेहनतीचे खेळ खेळ. त्याने त्याचं शारीरिक आरोग्यसुद्धा चांगलं राहील आणि मानसिक आरोग्यसुद्धा चांगलं राहील. सहावी गोष्ट म्हणजे तुम्ही एकदम त्याच्या हातातून फोन हिसकावून घेऊ नका. असं केल्याने तो अजूनच चिडेल आणि आपण जेवढा त्याला नकार देऊ तेवढा तो अजून प्रोत्साहित होईल मोबाईल घेण्यासाठी. त्यामुळे त्याला डायरेक्टली मोबाईल घेऊ नकोस किंवा असं ओरडून रागावून मोबाईल हिसकावून घेऊ नका. त्याला प्रेमाने काहीतरी कारण सांगून मोबाईल घ्या किंवा हसत हसत गोड गोड बोलून मोबाईल त्याला ठेवायला लावा किंवा असंच त्याच्या हातातून मोबाईल घ्या की माझ्या मोबाईलला नेटवर्क नाही आहे, मला एक फोन करायचा आहे, मोबाईल दे, असे काहीतरी कारणं काढून त्याच्याकडून मोबाईल घ्या गोड गोड बोलून आणि त्याचा फोनचा वापर अशा पद्धतीने सुद्धा त्याचा फोनचा वापर थोडा थोडा कमी होऊ शकतो. आणि सातवी आणि इम्पॉर्टंट गोष्ट अशी आहे की की आजचे युग हे स्पर्धेचे युग आहे. आपण जर आपल्या मुलाला अजिबातच मोबाईल दाखवला नाही तर आपली मुले बाकीच्या मुलांपेक्षा मागे पडू शकतात. त्याला मोबाईलमधलं काहीच येणार नाही, काहीच जमणार नाही, तर असं सुद्धा होऊन जमणार नाही. तर थोडा वेळ का होईना आपल्याला त्याला मोबाईल द्यावाच लागेल. तर नेत्र चिकित्सांचं असं मत आहे की दोन ते बारा वर्षापर्यंतच्या मुलांना दिवसातून फक्त एक तास मोबाईल आपण देऊ शकतो. तर मी तर म्हणेन तुम्ही अर्धा ते पाऊण तासच मोबाईल द्या, कारण आपण तो घेई घेईपर्यंत एक तास होणारच. जेवढा कमीत कमी मोबाईल आपल्या मुलांना द्याल तेवढा त्यांचाच फायदा आहे. बऱ्याचशा लेडीज आहेत अशा की मुलांना मोबाईल हातात देतात आणि बोलतात आपल्याला थोडासा रिकामा वेळ मिळेल, तो मोबाईल बघत बसेल तर एका जागेवर शांत तरी बसेल कमीत कमी, असं आपल्याला वाटतं. पण असं करून आपण आपल्या आरामासाठी आपण त्यांचं भविष्य, त्यांचं भवितव्य धोक्यात घालतोय, असं तुम्हाला वाटत नाही आहे का? तर प्लीज प्लीज आजपासून तर तुम्हीसुद्धा ठरवा की आपल्या मुलांना कमीत कमी मोबाईल द्यायचा आहे. आणि दुसरी गोष्ट, मी बऱ्याच जणींना असं बघितलं आहे की जेवताना मुलांना मोबाईल देतात, ती मुलं कोणता पदार्थ खात आहेत हे सुद्धा त्यांना माहिती नसतं. ते मो ती मोबाईलमध्ये गुंतलेले असतात, त्यांच्या मम्मीच त्याला भरवत असतात आणि ती मोबाईलमध्ये घुसून आणि फिर स्क्रीन फिरवत असतात. तर हे सुद्धा खूप चुकीचं आहे. मम्मींना असं वाटतं की एका जागी बसून शांत बसून कमीत कमी तो जेवतोय तरी, तर तो तो जो जेवतोय, तो जो खातोय हे त्याच्या अंगाला लागत नाही आहे, कारण तो पूर्णपणे मोबाईलमध्ये बुडालेला आहे, मोबाईलमध्ये गुंतलेला आहे. तर असं करू नका. तो जे खाते ते त्याला समजू दे, त्याला हाताने जेवायला लावा. तो जे जे खातोय ते त्याला समजू दे, तो काय खातोय, कोणता पदार्थ खातोय. तो जेव्हा हाताने स्वतःच्या हाताने जेवेल तेव्हा त्याच्या अंगाला ते लागेल. तर हे जर माझं म्हणणं जर तुम्हाला पटत असेल तर प्लीज यावर विचार करा, कारण मी पंच्याहत्तर टक्के महिलांना बघितले की मोबाईल बघितल्याशिवाय मुलं जेवत नाहीत. हा त्यांचा खूप मोठा इश्यू असतो. मुलांची मोबाईलची सवय मोडायला तुम्हाला लगेचच जमणार नाही. तुम्ही आजपासून सुरुवात केलीत आणि मुलाने लगेचच उद्या मोबाईल सोडला, मोबाईल प पाहिला नाही, असं होणार नाही. तर कमीत कमी आठ दहा दिवस तरी लागतील मुलांना मोबाईलची सवय कमी व्हायला.
तर तुम्ही पेशन्स ठेवा आणि हळूहळू असाच काहीतरी ट्रिक्स वापरून गोड गोड बोलून त्यांच्याकडून मोबाईल काढून घेत जा. आणि आता तर असं झालेलं आहे की मुलांना स्कूलचा स्कूलचे प्रोजेक्ट्स किंवा होमवर्कसुद्धा मोबाईलवरच देतात, त्यामुळे त्यांना मोबाईल घेणंसुद्धा इम्पॉर्टंट झालेलं आहे, गरजेचं झालेलं आहे. तर बदलत्या पिढीप्रमाणे बदलायला पण हवं, पण त्यासोबतच आपण मुलांची केअरसुद्धा करायची आहे. कारण आता आपण लहानाचे मोठे झालो, आपल्याला अजून चष्मा लागलेला नाही, पण लहान मुलांना मी आता बघितले की बऱ्याचशा लहान मुलांना म्हणजे खूपच लहानपणापासून त्यांना चष्मा लागलेला आहे. तर हे कशामुळे? त्यांना स्क्रीन टाईम त्यांचा वाढल्यामुळे त्यांची नजर कमजोर झालेली आहे. मी शिवांशला, शिवांश आता दोन वर्षाचा होईल, मी शिवांशला अजिबात मोबाईल दाखवत नाही. मी सुद्धा तो लहान असताना त्याला मोबाईल दाखवायचे, गाणी वगैरे दाखवायचे. तो खूप लहान होता तेव्हा, कारण तो हातपाय वगैरे हलवायचा ते गाणी बघून, मोबाईल बघून, तर खूप मजा वाटायची. पण माझ्या जिजूंनी एक आर्टिकल मला सेंड केलं होतं व्हॉट्सॲपवर की लहान मुलांना आपण आवडीने मोबाईल दाखवतो, आपल्याला खूप मजा येते आणि त्यामुळे मुलांच्या दृष्टीवर परिणाम होतो. तर ते आर्टिकल वाचल्यापासून मी शिवांशला अजिबात मोबाईल दाखवत नाही. तुमच्याकडे अजून एक पर्याय आहे की तुम्ही मुलांना जे मोबाईलवर दाखवतात, जे मु मुलांना मोबाईलवर बघायचं आहे ते तुम्ही टी व्हीला दाखवू शकता त्यांना, कारण आजकाल A D L E D सर्वांकडेच आलेली असते, स्मार्ट टी व्ही सगळ्यांकडेच आहे. तर तुम्ही जे त्यांना मोबाईलवर बघायचं आहे ते तुम्ही त्यांना टी व्हीवर दाखवू शकता. कमीत कमी तो तो एक पर्याय आहे आपल्याला की की त्या निमित्ताने तरी मुलं मोबाईल थोडासा कमी घेतील, टी व्हीवर बघतील ते. तर मी शिवांशला टी which दाखवते जास्त करून, मोबाईल नाही दाखवत आहे, कारण टी व्ही आपण लांबून बघतो आणि मोबाईल खूपच जवळून बघतो. तर लहान मुलांच्या नजरेवर परिणाम व्हायला नको यासाठी तुम्हाला ही काळजी घ्यावीच लागेल. मला खूप दिवसांपासून या टॉपिकवर व्हिडिओ बनवायची होती, तर आज माझी ही इच्छा पूर्ण झालेली आहे. तर प्लीज प्लीज सर्व मम्मींना माझी विनंती आहे की मी जे बोलते ते फक्त ऐकू नका, तर तर उद्यापासून सुरुवात करा, उद्यापासून नाही तर आजपासून सुरुवात करा की आपल्या मुलांना कमीत कमी मोबाईल देण्याची. आपल्या मुलांचं भविष्य आपल्या हातात आहे, त्यांचं त्यांना त्यांना चांगलं भवितव्य कसं द्यायचं हे आपल्या हातात आहे. आपल्या आरामासाठी आपण आपल्या लहान मुलांचं भवितव्य धोक्यात घालू शकत नाही. तर प्लीज प्लीज यावर खूप विचार करा आणि नवीन जर्नी सुरू करा. माझा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि खाली बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला येतील आणि माझ्या सर्व व्हिडिओज तुम्हाला लगेचच पाहता येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि खास टॉपिकसोबत. धन्यवाद.